नमस्कार सर्वांना, Cooking with Annapurna मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत झटपट असं वांगी भात. त्यासोबत आपल्याला लागणार आहे त्यासाठी ताजा मसाला. चला तर मग आपण कृतीकडे वळूयात. तर इथे आपल्याला जे आपल्याला ताजं वाटण तयार करायचं आहे त्यासाठी इथे 7 ते 8 सुकी मिरची, बेडकी मिरची, इथे दालचिनी आहे 4 ते 5 घ्यायचे आहे, 1.5 चमचा धणे, 2 वेलची, 5 काळी मिरी, 1 चमचा जिरं, 4 लवंग घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा बडीशेप घ्यायची आहे. त्यासोबत 1 चमचा इथे आपल्याला उडदाची डाळ, 1 चमचा चणा डाळ आणि वांगी भातासाठी आपल्याला लागणार आहे इथे बासमती तांदूळ. जर तुम्ही बासमती तांदूळ आवडत नसेल त्याऐवजी घरातला रोज वापरातला जसा कोलम असेल तरी पण चालेल. तिथे 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. सर्वात आधी तर आपण मसाले आहेत ते भाजून घेऊयात. इथे पॅन आहे तो गरम झालेला आहे. इथे चणा डाळ आणि उडदाची डाळ आहे ती आपण हलक्या सोनेरी रंगावरती भाजून घ्यायची आहे. अगदी एक 2 ते 3 मिनिटात भाजून होते. इथे उडदाची डाळ आणि चण्याची डाळ आहे ती हलकी 2 मिनिटं भाजून झाली आहे. त्यानंतर सर्व सुके मसाले आहेत ते पण भाजून घ्यायचे आहेत. ते पण जास्त वेळ नाही, 2 ते 3 मिनिटंच भाजायचे आहेत, का तर त्यांना करपू नाही द्यायचं आहे. इथे सुके मसाले आहेत ते पण छान आता भाजून झालेले आहेत. त्यासोबत आपल्याला इथे थोडी चिंच घ्यायची आहे, 1 इंच आलं घ्यायचं आहे, 5 ते 6 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. त्या पण त्यामध्ये थोडं 1 मिनिटभर असं परतवून घ्यायचं आणि गॅस बंद करून गार झाल्यानंतर मिक्सरमधून आपल्याला पावडर करून घ्यायची. सुके मसाले आहेत ते गार झालेले आहेत. आता आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर आणि थोडासा गूळ हे सर्व मिक्सरमधून आपण पावडर करून घ्यायची आहे. तर इथे आपला मसाला आहे तो छान असा वाटून झालेला आहे. दरदरीतच ठेवायचा आहे, जास्त एकदम बारीक किंवा पाणी पण घालायचं नाही आहे. त्यासोबत आता आपण जे तांदूळ घेतले आहेत ते पण आता धुवून घेऊयात. इथे कुकरमध्ये 7 ते 8 चमचे तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला शहा जिरं घालायचं आहे 1 चमचा. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये 2 तमालपत्र आणि एक उभा चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा हलकासा गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा आहे. कांदा आहे तो हलक्या गुलाबी रंगावरती आपला परतलेला आहे. त्यामध्ये आता जे आपण मसाला केलेला आहे ताजा तो घालून घ्यायचा आहे, सर्व लागणार आहे त्यासाठी. आणि 1 मिनिटभर छान असं परतवून घ्यायचं आहे. त्याचसोबत आता ह्यामध्ये आपल्याला हळदही घालायची आहे, अगदी एक छोटा चमचा हळद. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे छान. फक्त जे मसाला आहे ते जळू नाही द्यायचे आहेत, त्याची काळजी घ्यायची आणि गॅस आहे तो बारीक ठेवून द्यायचे. त्यासोबत इथे मी घेतलेले आहेत अर्धी वाटी तुरीचे दाणे, अर्धी वाटी मटारे घेतलेले आहेत. छान आता ते परतवून घ्यायचे. वाटाणे आणि तुरीचे दाणे छान परतवून झाल्यानंतर ह्यामध्ये छान काटेरी वांगी आणायची आणि असे उभ्या फोडी करून घ्यायचे आहे, एका वांग्याचे 4 फोडी. आणि आता ह्यामध्ये घालून घ्यायचे स्वच्छ धुवून आणि मिक्स करून घेऊयात. त्याचसोबत आता आपण जो धुतलेला तांदूळ आहे तो पण घालून घेऊयात.
तांदूळ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांसोबत. आणि आता आपल्याला इथे 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे ना, तर इथे मी 2 ते 2.5 वाटी पाणी घालणार आहे. सर्वात आधी इथे 1 वाटी आणि आता ही दुसरी वाटी आणि इथे आता अर्धी वाटी पाणी अजून घालून घ्यायचं आहे. तांदूळ जर जुना असेल तर पाणी जास्त लागते, जर नवीन असेल तर त्यामध्ये 2 वाट्या पाण्यामध्ये होऊन जाते. त्यासोबत आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. आणि आता याला फक्त मी 2च शिट्टी करणार आहे. आता याला शिट्टी करून घेऊयात. कुकर आहे तो आता थंड झालेला आहे. झाकण खोलून घेऊयात आपण आणि पाहूयात. तर पाहू शकताय तुम्ही अगदी अप्रतिम दिसतो आहे वांगी भात. सर्व करून घेऊयात. तर इथे आपलं वांगी मस्त तूर आणि हिरवे मटार घालून केलेला जो भात आहे अप्रतिम लागतो. त्याशिवाय त्यामध्ये जो आपण गूळ आणि चिंच घालतो ना त्याची चव वेगळी लागते. का तर वांगं आहे ते थोडंसं वातूळ असतं, त्यासाठी अगदी थोडासा तरी अर्धा इंच तरी गूळ घालावा एकदम. आणि जो मसाला आहे ना तो ताजा असल्यामुळे त्याची चव तर भन्नाटच लागते. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.